आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
हा बोला.
येऊ घातलेल्या ज्या महापालिकेच्या निवडणुकीत त्यामध्ये सांगली मिरज कुपवाड महापालिका असेल, कोल्हापूर महापालिका असेल, जनसुराज्य शक्ती पक्ष हा महायुतीचा घटक पक्ष असल्यामुळं बीजेपी बरोबर, त्याचबरोबर आम्ही आता सध्याच्या नगरपालिकेच्या ज्या निवडणुकी होत्या त्या आम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर यशस्वीपणे आम्ही केल्या. त्यामध्ये पन्हाळा, त्याचबरोबर आमचं मलकापूर, त्याचबरोबर परभणीमध्ये साखरखेड अशा तीन असणाऱ्या ह्या सोनखेड अशा तीन असणाऱ्या नगरपालिकांना आमचे नगराध्यक्ष झाले आणि त्याचबरोबर असंख्य असे नगरसेवक आमचे निवडून आले त्या ठिकाणी. तर अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आज आम्हाला या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून दिसतंय. आता आमच्या आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमची आमच्या उमेदवारांच्या बाबतीत चाचपणी चालू आहे. सांगलीमध्ये मागच्या आठवड्यात पक्षाचे ज्येष्ठ नेते डॉक्टर महादेवांना कुरणे, तरुण सहकारी पक्षातले माझे प्रणित पाटील या सगळ्यांनी जे त्या ठिकाणी इंटरव्ह्यूज घेतले, त्याचबरोबर आमच्या पक्षाच्याकडनं त्या ठिकाणी निरीक्षक म्हणून आमचे आमदार अशोकराव माने बापूसाहेब आहेत, त्याचबरोबर संपर्कासाठी आमचे पक्षाचे असणारे सरचिटणीस प्रवक्ते ॲडव्होकेट राजेंद्र पाटील साहेब आहेत, हे सगळे या संपर्कात सगळ्यांचे असणार आहेत. आणि एक अतिशय चांगला असा प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी सांगलीमधल्या त्या ठिकाणी झालेल्या मुलाखतीमध्ये चोपन्न लोकांच्या मुलाखती त्या ठिकाणी झाल्या. त्याचबरोबर आज या ठिकाणी चांगल्या संख्येने या ठिकाणी आज जे इच्छुक उमेदवार आहेत ते या ठिकाणी भेटत आहेत. त्याचबरोबर पक्षाचे आमचे दुसरे नेते असणारे कोल्हापूर जिल्हा बँकेचे संचालक विजयसिंह माने हे त्या ठिकाणी या प्रक्रियेत सहभागी आहेत. एक चांगल्या पद्धतीचं वातावरण या पक्षाला आज त्या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्षाला आहे. त्याचबरोबर आता आम्ही सक्षम उमेदवारांची चाचपणी करून आमचं प्राथमिक चर्चा चंद्रकांतदादा पाटील यांच्याशी झालेली आहे. नागपूर अधिवेशनाच्या मुख्यमंत्र्यांना, प्रदेशाध्यक्षांना, त्याचबरोबर निवडणुकीचे प्रभारी असणारे बावनकुळे साहेबांना आम्ही पत्र दिलं. त्या पार्श्वभूमीवरती आमच्या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीबरोबर गेलो. आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सन्मानपूर्वक जागा आज त्या ठिकाणी सांगलीत बारा जागांची मागणी केलेली आहे. कोल्हापूरमधल्या आज त्या ठिकाणी मुलाखती घेतल्यावरती किती सक्षम उमेदवार कशा पद्धतीने लढवले जातील, कुठल्या गटामध्ये लढवले जातील, आरक्षण असणारे कुठल्या ठिकाणी लढवलं गेलं पाहिजे, या बाबतीची चर्चा आमच्या पक्षाची कोर कमिटीची होईल. त्याचबरोबर आम्ही हा सगळा जो विषय हा पक्षाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर आमदार विनय कोरे सावकार साहेब यांच्याकडं आमच्याकडं आज संपर्क प्रमुख म्हणून त्या ठिकाणी दिलेले पक्षाचे ॲडव्होकेट राजेंद्र पाटील साहेब हे त्या ठिकाणी घेऊन जातील आणि चर्चा करून आम्हाला मुख्यमंत्र्यांशी, प्रदेशाध्यक्षांशी, निवडणूक प्रमुखांनी, पालकमंत्र्यांशी, जे काय चंद्रकांत दादांशी ते चर्चा करतील आणि ह्यामध्ये उचित जो मार्ग निघेल, सन्मानपूर्वक जागा मिळाल्या तर आम्ही नक्कीच पहिली प्रायोरिटी, जसं आमदार साहेबांनी सांगितलं, भारतीय जनता पार्टीबरोबर राहण्याची आहे. अन्यथा मग आम्हाला त्या बाबतीतला आमच्या कोर कमिटीमध्ये जो निर्णय होईल.
R K news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.